दर्शक हो, आता पाहणार आहोत एक सविस्तर बातमी.
सोलापुरातील नामवंत हरिभाई देवकरण प्रशालेचे पर्यवेक्षक माननीय हणमंत तुळशीराम मोतीबने हे अखंड 35 वर्ष शिक्षण क्षेत्रातील उत्तुंग कार्यासह 31 जुलै रोजी सेवानिवृत्त झाले. शिक्षण क्षेत्रामध्ये आजवर त्यांनी दिलेल्या योगदानाबद्दल हणमंत मोतीबने यांचा सेवानिवृत्तीनिमित्त सत्कार समारंभ शनिवारी 2 ऑगस्ट रोजी सोलापुरातील शिवशंकर मंगल कार्यालय, सैफुल येथे अनेक मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये सकाळी 11 वाजता पार पडला. याप्रसंगी सोलापूरचे माजी खासदार षटस्थळ ब्रह्मी डॉक्टर सिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामी यांच्या शुभ हस्ते आणि सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती दिलीप माने यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी व्यासपीठावर भारतीय जनता पक्षाच्या सोलापूर शहराध्यक्षा रोहिणी तडवळकर, हरिभाई देवकरण प्रशाला सोलापूरचे शाळा समितीचे अध्यक्ष राजेशजी पटवर्धन, प्राचार्य डॉक्टर RD Niturkar, प्राचार्य महेश सरोदे, उद्योगपती गणेश कोळी तसंच माजी नगरसेवक अशोक निंबर्गी आदींची यावेळी प्रमुख उपस्थिती होती. या प्रसंगी सत्कारमूर्ती हणमंत मोतीबने यांचा मान्यवरांनी सत्कार केला. या कार्यक्रमात बोलताना माजी खासदार डॉक्टर जयसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामी यांनी हणमंत मोतीबने यांनी आजवर केलेल्या शैक्षणिक क्षेत्रातील कार्याबाबत त्यांचं कौतुक करत भावी आयुष्य निरोगी आणि समृद्ध जावो अशा सदिच्छाही यावेळी व्यक्त केल्या.
विद्या से विनय संपन्न होकर विद्यादान करने वाले, संस्कृति, संस्कार तथा समाज सेवा में लगे हुए मोतीबने सर आज निवृत्त हो रहे. मी दिलीपरावजी मालक आत्ता बोलताना तुम्हा सर्वांना समोर होत तुम्ही होते, परंतु मी नीट ऐकू शकलो नाही. काय काय विनोदात भाषण झालं, मला नीट ऐकू आलं नाही. परंतु तुमच्या प्रती त्यांच्या मनामध्ये फारच गहरी छाप आपने छोड़ा ऐसे मुझे लगता है. आज निवृत्त हो रहे हैं. 35 सालों में कभी आप अपने धर्म के पत्नी के लिए या अपने संस्कार के लिए समय दिए हैं या नहीं, मुझे मालूम नहीं. तुम्ही किती वेळ दिला तुमच्या घरासाठी, धर्मपत्नीसाठी तुम्ही किती वेळ दिलात मला माहिती नाही. आता निवृत्त झालात म्हटल्यानंतर निश्चितच तुम्ही तुमच्या बोलण्याची काय आवश्यकता नाही, तुम्ही समजून घेता. तो आप समाज सेवा में लगे रहेंगे, सामाजिक कार्य करते रहेंगे, इसी तरह प्रबोधन का कार्य आप करते रहेंगे. यही विश्वास रखते हुए आपको अपने जीवन के लिए सुदीर्घ आयु प्राप्त हो. सुदीर्घ आयु से साथ ही साथ आप निरोगी जीवन जिए और समाज सेवा में आप संलग्नित रहेंगे, इसी आशय के साथ दरेकर सर, होसाले, दोनों ही मेरे पास आए कि इसे मोतीबने सर का सम्मान समारोह रखा है. मैंने कहा कि ठीक है, जरूर आएंगे. यहाँ आने के पश्चात मुझे गौरव मिला, सम्मान दिया गया और बोलने के लिए अवकाश भी प्राप्त हुआ. आज इस सभा में दो लोगों का जो विनम्रता मुझे देखने को मिला, तो एक मोतीबने सर का, दूसरा दिलीप राव माने मालक का विनम्र स्वभाव मुझे आज उसका दर्शन हुआ. यद्यपि सभा में जो अध्यक्ष होता है, सभाध्यक्ष होने के कारणवश अंततोगत्वा अध्यक्ष बोलता, अपना मनोगत व्यक्त करता है, बशर्ते अत्यंत विनम्र भाव से इस संत को, इस संत के वस्त्र को देख करके आपने जो विनम्रता दिखाई, यह संपन्न जो है, बशर्ते बहुत ही आपको और ऊपर ले जाएगा, ऐसे मुझे विश्वास है.
हणमंत मोतीबने म्हणजे सोलापुरातील शैक्षणिक उपक्रमासाठी हिरिरीनं सहभागी होणारे हाडाचे शिक्षक. केवळ विद्यार्थ्यांसाठीच नव्हे तर शिक्षकांसाठीही त्यांचं व्यक्तिमत्व हे आदर्श आहे, अशा शब्दात कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती दिलीप माने यांनी हणमंत मोतीबने यांचं कौतुक केलं.
माझा भाचा त्यांचा विद्यार्थी होता आणि त्यांना माहीतच नव्हतं माझ्या भाच्याची यांची भांडणं झाली. मग माझ्या ऑफिसमध्ये माझा भाचा त्यांना हिंदी आला. मग तेव्हापासून यांची एवढी मैत्री झाली माझ्या भाच्याची आणि सरांची. मी सर त्यांना आमचा भाचा मिळत नाही तर त्यांना मला थोडं लांब केले ते दोघांनी. पण हे सरांचं नेतृत्व गुण आहे, म्हणजे अतिशय चांगलं आहे. सर, तुम्ही आता तुमची मुलगी अमेरिकेला आहे. मला वाटतं तुम्ही 2 महिन्याला अमेरिकेत आहे. अमेरिकेत तुम्ही व्हिसा पण त्यांना मिळाला वहिनीला आणि त्यांना. आता साधारणतः 2 महिन्यानंतर जाणार आणि 2 महिने तिथं राहणार आणि तिथं हे असं त्यांनी गोळा करणार लोक, की समजू दे, नाही समजू दे, ह्यांना कळू दे, नाही कळू दे. आणि एवढे वर्ष त्यांनी शाळेत आहे, कुठल्या विषयाचे शिक्षक आहेत ते आम्हाला माहित नाही. खरंच कुणालाच माहित नाही. आम्ही रोज असतो, रोज संध्याकाळी असतो, पण कुठल्या विषयाचे आहेत मला गाडे सरांना नंतर कळालं की त्यांनी हिंदी विषय घेतला, पण कधीच हिंदी बोलले नाही. मुंबईला गेलं तर सर बोला जरा कुठल्या, नाही नाही, मराठीच बोला. आम्ही काश्मीरला गेलो, मोतीबने सर, त्यांचं ह्यांना कळे नाही, ह्यांचं मोतीबने सर असे एक एक त्यांच्याबरोबर वेळ काढली ना, आपला दिवस रात्र कशी जाते आपल्याला समजत नाही. पण अतिशय कष्ट पडलो, अतिशय मवाळ, अतिशय हळवे. आता आपण भाषण करताना बघितलं ना, त्यांच्या डोळ्यामध्ये पाणी येईल. कारण काय, 9 जणांचं मोठं घरातलं कुटुंब, वहिनी, भाऊ, वडील आणि हे सगळं करत असतात. कुटुंबाला सांभाळण्याची जबाबदारी अतिशय प्रामाणिकपणे करत असतात. आज सेवानिवृत्त जरी झाले त्यांना निश्चित सांगतो, त्यांना करमणार नाही.
आणि नेहमीच सांगतो की त्यांनी आमचं सगळे ग्रुप चांगल्या पद्धतीने आम्ही काम करत असतो. सर निश्चितपणे चांगलं काम करतील. अमेरिकेला तुम्ही आता जाणार आहे. मी म्हणलो, सर, तुम्ही अमेरिकेमध्ये 2 महिन्यासाठी चाललाय. मी म्हणलो, विचार करून जावं यार, परतीचा रस्ता नाही. ट्रम्पनं रस्ता मध्येच बंद केला तर काय करणार? ट्रम्पचं काय काय चालू आहे ना आता. हा, म्हणजे आणि ह्यांनी 2 महिने काय तिथं तिथं नुसतं माणसंच नसते तिथं आणि ह्यांना माणसाशिवाय करमत नाही. असं एक मोतीबने सरांचं असं नेतृत्व आहे. एक चांगलं एक आम्ही भावासारखं राहिलो. आमच्या कुटुंबातले, आमच्या मुलापासून सगळे ओळखतात. आमच्या कुटुंबावर प्रचंड त्यांनी प्रेम केले, आम्हीही त्यांच्यावर प्रेम केले. त्यांना परमेश्वरांना मी वंदन करतो आणि सर्वांना मारुतीला वंदन करतो की आपलं आयुष्य चांगलं राहावं, उदंड आरोग्य तुम्हाला चांगलं राहावं, समाजाची सेवा याच्यापुढे तुमच्या हातनं घडो, हीच मी परमेश्वरचरणी प्रार्थना करतो.
आजवर तुम्ही सर्वांनी दिलेल्या प्रेमामुळेच सलग 35 वर्ष अखंडपणे सेवा करण्याचं भाग्य मला लाभलं. त्याबद्दल मी सर्वांचा ऋणी असल्याची भावना यावेळी सत्कारमूर्ती हणमंत मोतीबने यांनी व्यक्त केली.
पाठीमागे आई वडिलांचा आशीर्वाद होता, बहिणींचा आशीर्वाद होता, नातेवाईकांचा आशीर्वाद होता आणि सगळ्या मित्रांचं सहकार्य होतं. आणि आजही मी एक मनात आज अत्यंत समाधानी आहे. आज माझ्या या शेवटच्या सेवानिवृत्तीच्या या दुसऱ्या कार्यक्रमाला मला एवढे महान दोन व्यक्ती मिळाले, सोबत असलेले माझे गुरुजन मिळाले, माझे विद्यार्थी, माझे मित्र आणि विशेष म्हणजे सांगायला काय हरकत नाही, माझी पत्नी सुद्धा तेवढी सहनशील. ज्याच्या अंगी मोठेपणा त्यांना यातना कठीण, कठीण यातना असतात. आम्ही विचार करतो, मालक कसं राज्यकारभार कसं करत असतील, हजारो लाखो लोकांशी संपर्क कसे करत असतील, 40-45 बँका कसे चालवत असतील, मार्केट यार्ड कसं चालवत असतील. आणि जिल्ह्यामध्ये अनेक मतदारसंघामध्ये अनेक रडके लोक भरपूर असतात पाठीमागे, मालक असं झालं, मालक तसं झालं. पण आम्ही तर सीमित लोकांशी संपर्कात आहोत. आम्हाला कधी कधी अडचण येते, पण जी मोठी माणसं असतात त्या माणसांना यातना खूप होतात आणि त्या यातना सहन करून पुढे जाणारा माणूस जिंकू शकतो हे माझ्या लक्षात आलेलं आहे. आणि म्हणून आज मला प्रत्येक माणसात ईश्वर दिसतो. माझ्या आईवडिलांनी, माझ्या मोठ्या भावांनी, वहिनींनी शिकवलं मला की नम्रतेनं वाग. मला अजूनही मोठे भाऊ मला सतत सांगत असतात, नम्रतेनं वाग.
मोठ्या माणसाचा आदर कर, कदर कर आणि स्वतःचा मोठेपणा गाजवू नको, हे सतत सल्ला असतो माझा. मला सल्ला मोठ्या भावाचा असतो, पण स्वभाव मोठा असल्यामुळे आणि आता तुम्हाला सांगितलं, पत्नी सहनशील असल्यामुळे रात्री 11-12 वाजता कधी घरी गेलं तरी मौन पाळून मला जेवण वाढून शांतपणे झोपवण्याचं काम आणि सकाळी लवकर उठवण्याचं काम ते आज तागायत केलेलं आहे. तरी सुद्धा तुमच्या सर्वांच्या आशीर्वादानं, तुमच्या सर्वांच्या शुभेच्छानं आमचे 6 भाऊ, 3 बहिणी आणि हा सर्व मित्र परिवार आम्ही सुखानं आणि समाधानानं आहोत, हे तुमच्या सर्वांच्या शुभेच्छामुळेच. म्हणून आज मी या ठिकाणी एक स्वाभिमान व्यक्त करतो, आनंद व्यक्त करतो. किती संघर्ष झाला सांगायला काय हरकत नाही, जाता जाता सांगतो, बरेच वेळा मित्र माझा विनोदी करतात, परंतु सत्य सांगायला काय हरकत नाही. मी सोलापूरमध्ये आलो एका ड्रेसवर, एक ड्रेस होता, सर्वांना माहित आहे, माझ्या मित्रांना, भावांना, बहिणींना, आणि ते सर्वांना सांगतो मी, कष्ट आणि काबड कष्ट करणं, संघटन बांधणं, राजकीय सामाजिक क्षेत्रात काम करणं आणि अशा वेळी ज्या ज्यावेळी मला मदत नागेश बिराजदार असतील, दरेकर सर असतील, शिवा होसळे असतील, मालकांच्या तर फारच मोठी मदत आहे, आप्पासाहेब काळे असतील, आमचे धुमाळ मोहन धुमाळ असतील, संजय जाधव असतील, यांनी सर्वांनी सहकार्य करता करता मला आज सांगायला अभिमान वाटतो. 150 ड्रेस माझ्या कपाटमध्ये आहेत. त्याचं सांगण्याचं तात्पर्य एकच सांगतो, आजचा ड्रेस आमचा निलेश कोळी यांनी शिवलेला माझ्यासाठी खास सेवानिवृत्तीसाठी.
सेवानिवृत्ती निमित्तचा हा गौरव समारंभ यशस्वीरित्या पार पाडण्याकरिता सतीश दरेकर, नागेश बिराजदार, आप्पासाहेब काळे, निलेश कोळी, संगमेश्वर मुचांडे, बापूसाहेब अडसूळ, शिवाजीराव मोतीबने, शिवा होसाळे, चंद्रकांत खुपसंगे, गंगाधर बिराजदार, प्रथमेश पाटील, श्रीशैल पाटील, अंबादास कोळी, सिद्धार्थ कोळी, मोहन धुमाळ, संजय जाधव, भानुदास सूर्यवंशी आदींनी परिश्रम घेतले. या कार्यक्रमानंतर स्नेहभोजनानं कार्यक्रमाची सांगता झाली.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.